सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सैनिकांच्या सन्मानार्थ तसंच डॉल्बी डीजे लेझर लाईट बंदीच्या समर्थनार्थ विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली.
सोलापूर शहरातील सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शहरातील विविध शिक्षण संस्था, प्रामुख्यानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या NCC विद्यार्थी विद्यार्थिनींसह आपल्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ तसंच गेल्या 8-10 वर्षात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होऊ लागल्यानं, आवाज अतिशय वाढल्यानं त्याचे दुष्परिणाम होऊ लागले. तसंच लेझर शोच्या प्रखर उजेडामुळं डोळ्यांवर गंभीर परिणाम होऊन अनेकांना अंधत्व आलं आहे. लहान मुलं, वृद्ध व्यक्ती, पशुपक्षी, प्राणी यांच्यावरही प्राणाला मुकण्याची वेळ आली आहे. डॉल्बी डीजे लेझर लाईट बंदीच्या समर्थनार्थ जनहितार्थ रॅली काढण्यात आली. या रॅलीचा प्रारंभ दत्त चौक इथून ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. पुढं राजवाडे चौक, नवी पेठ, गंगाविहीर, चौपाड, श्री मल्लिकार्जुन मंदिर बाळीवेस, टेलिफोन भवन, चाटीगल्ली, क्रांती चौक, सराफ बाजार, मधला मारुती, माणिक चौक मार्गे ही रॅली श्री आजोबा गणपती मंदिर इथं विसर्जित करण्यात आली. या रॅलीत जवळपास 1,500 ते 2,000 शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, नागरिक तिरंगा ध्वज, विविध प्रकारच्या घोषवाक्यांचे नामफलक घेऊन सहभागी झाले होते. या प्रसंगी श्री आजोबा गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. या रॅलीचा समारोप सामुदायिक राष्ट्रगीतानं झाला. अग्रभागी दणाणे बँड पथक होतं. देशभक्तीपर गीतं आणि श्री गणेशाची बहारदार गाणी यांच्या सादरीकरणामुळं सारेच जण भारावून गेले होते. या रॅलीत आजोबा गणपती ट्रस्टचे सर्व ट्रस्टी सहभागी झाले होते. या रॅलीसाठी पोलीस प्रशासनाचं सहकार्य लाभलं. श्री आजोबा गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीनं मध्यवर्ती महामंडळाच्या सर्व ट्रस्टींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, ट्रस्टी दास शेळके, सुनील रसाळे, अंबादास गुत्तीकोंडा, संजय शिंदे, विजय पुकाळे, मल्लीनाथ याळगी, गौरव जक्कापुरे, विष्णू मुधोळकर, लता फुटाणे, विनायक महेंद्रकर, अशोक कलशेट्टी, गणेश चिंचोळी, हेमा चिंचोळकर, शिवानंद एरटे, दिलीप पाटील, आकाश हरकुड, अशोक उपाध्ये, मल्लीनाथ सोलापुरे, विरेश सक्करगी, अक्षय बिद्री, बाबा शेख यांची उपस्थिती होती.
भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आणि डीजे बंदीच्या समर्थनार्थ मध्यवर्तीच्या वतीनं भव्य अशी रॅली मध्यवर्ती मार्गावरून काढण्यात आली. दत्त चौकातून या रॅलीची सुरुवात झालं. या रॅलीमध्ये 10 शाळा आणि 4 महाविद्यालय या असे एकूण 1000 विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग होता. मध्यवर्ती मार्गावरून एक भव्य दिव्य अशी रॅली भारत माता की जय आणि डीजेच्या विरोधामध्ये घोषणा देत विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयातील सर्व मुलांनी या ठिकाणी घोषणा देत ही रॅलीची सुरुवात झाली आणि त्यानंतर या रॅलीचा समारोप हिंदुस्थानातील पहिला गणपती मानाचा आजोबा गणपती या ठिकाणी महापूजा करण्यात आली आणि या रॅलीची सांगता झाली.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आज भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आणि डीजेच्या विरोधात आम्ही आज भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन आमच्या सिद्धेश्वर महायात्रेचे मानकरी राजशेखर हिरेबो यांच्या शुभ हस्ते या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मध्यवर्ती मार्गावरून ही रॅली सुरुवात झाली आणि प्रारंभ आपल्या मानाचा आजोबा गणपती इथे आरती म्हणून रॅलीचा समारोप झाला.